नमस्कार मित्रांनो, सोजंगात्र यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, माझ्या चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आजचा नवीन ब्लॉग असणार आहे आणि आपल्याला आज ब्लॉगर भेटणार आहेत. तर मित्रांनो, एका साईडला संदेशदा फडकल आहेत, तर एका आज आपण चाललोय गुहागरला शूटसाठी. कारण मित्रांनो, कोकणातले हे व्हिडिओ आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि कोकणातला शिमगा उत्सव बोललं तर हे आजपासून म्हणजे जी असं बोललं ना, कोकणची जी प्रथा चालू आहे ना, ते आपल्याला आजपासून पाहायला मिळणार आहेत. कारण मित्रांनो, जो शिमगा उत्सव चालू व्हायच्या अगोदर मित्रांनो कोकणातील हे भुवणीचे खेले बोलले जातात ना, ते आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि चाललोय गुहागरमध्ये आणि गुहागरमध्ये मित्रांनो आजचा जो व्ह्यू असणार आहे ना, तर भारी असणार आहे. कारण मित्रांनो, कोकणातले जे खेले बोलले जातात तर भोवणीचे खेले आपले बाहेर पडलेले असतात आणि त्यांचाच मित्रांनो व्हिडिओ शूट करण्यासाठी मित्रांनो आपण आहोत गुहागरच्या रोडला. आणि हा रोड मित्रांनो एकदम भारीच आहे आणि आपल्याला भेटणार आहे संदेश दादा. आणि कारण मित्रांनो हा व्ह्यू आहे ना, तर रोड पाहू शकता एकदम भारीच आहे, नजारा बघण्यासारखा आहे. तर कोकणातले असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात आपल्या यूट्यूब.
जातं. आणि त्या मित्रांनो आज हॉटेल आपण व्हिजिट केलेलं आहे, कारण मित्रांनो नाश्ता करण्यासाठी थांबलेला आहे. आणि तर मित्रांनो बघायला गेलात ना तर खूप छान आहे इकडे व्ह्यू पाहण्यासारखा. आणि हे गार्डन बघितलं ना तर आपल्या त्या साईडला हॉटेल आहे आणि हॉटेलचे त्या आतमधला व्ह्यू बघा. त्या साईडला मित्रांनो शूटसाठी चांगलंच आहे, थोडंसं बसण्यासाठी पाठी पाळणा वगैरे लागलेला आहे, म्हणजे स्टे करायला स्टे स्टे रूम पण आहे तिथे. आणि जर नाश्ता वगैरे छान भेटतो तर थाली. आणि गुहागरमध्ये आपल्याला जे घेऊन आले तर आपल्याला माहितीच आहे कोकण संस्कृतीचे मालक संदेश आहे आणि तेच आपल्या इथे आपल्याला पाहायला मिळतंय. तर करतोय नाश्ता आणि नाश्त्यासाठी तिकडे ह्या साईडला मित्रांनो घावणे आहेत आणि तिकडे थालीपीठ आहेत. तर घाई अशी झाली की मित्रांनो जो ब्लॉग जर मिस झाला ना, एवढं लांबून आलोय ते, तर मग काय सर्वच फुकट, म्हणजे काय असं बोला ना. तर मंडळी आलोय गुहागरमध्ये आणि आपल्याला आणलेला आपला संदेश दादाने आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेला आहे.
नमस्कार नमस्कार.
तर कोकण संस्कृतीचे मालक आपल्याला भेटलेले आहेत आणि आपल्या इकडे गुहागरचे पण मित्र भेटलेले आहेत. तर इकडे अभि आहे, इकडे संदेशदा आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता गुहागरमध्ये प्रसिद्ध असलेले आपल्याला यूट्यूबर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आपल्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे शुभम साखरकर ब्लॉग्स.
तर शुभम साखरकर ब्लॉग तुम्ही पाहू शकता. आपण यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो खूप सारी गुहागरची माहिती आपल्याला ह्या दादांकडून मिळत असते यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आपल्याला कोकणातील जर माहिती हवी असेल तर कोकण संस्कृतीचे मालक म्हणजे आपले संगमेश्वर चिपळूण यांचं जर नाव आपल्याला माहितीच असेल कोकण संस्कृती. तर आपण दादा आज आलोय कुठे?
अ, आज आपण आलो आहे गुहागरमध्ये वरवेली या गावी, रांजणेवाडी. आणि इथे अ, आज संकासुराचा खेळ आहे. अ, संकासूर किंवा खेळे, देवाचे खेळे, भवनीचे खेळे म्हणतात.
गाव बाहेर पडणार.
गाव भवनीला खेळे आज बाहेर निघतात, दुसरी होळी आहे. आणि रांजाणे, बरोबर ना, रांजाणेवाडीतले खेळे आहेत, संकासूर आहे. ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पुढे अनुभवणार आहोत. सो पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा आणि व्हिडिओ पाहत राहा.
तर ओके, तर मंडळी पाहू शकता आपल्याला आजचे मित्र भेटले, तर दादाने पण ओळख करून दिले आहेत. तर असं